असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी अमृतवाणी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
जय जय राम कृष्ण हरी.
तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
जय जय राम.
सांगते देवा तुला याच घडीला, सांगते देवा तुला याच घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. सांगते देवा तुला याच घडीला, सांगते कृष्णा तुला याच घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. नणंद माझी चावट भारी सांगेल सासूला, नणंद माझी चावट भारी सांगेल सासूला, सासू माझी रागीट भारी सांगेल नवऱ्याला, सासू माझी रागीट भारी सांगेल नवऱ्याला, माझ्या सांगेल नवऱ्याला, देव सांगेल नवऱ्याला. सांगते देवा तुला याच घडीला, सांगते कृष्णा तुला याच घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. यमुनेच्या तीरावरी कटकट होते बाई, यमुनेच्या तीरावरी कटकट होते बाई, हे ऐकोणी कृष्ण कन्हैया आले घाई घाई, हे ऐकोणी कृष्ण कन्हैया आले घाई घाई, कान्हा आले घाई घाई, देव आले घाई घाई. सांगते देवा तुला याच घडीला, सांगते कृष्णा तुला याच घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. एका जनार्दनी कृष्ण कन्हैया वाजवीत होता पावा, एका जनार्दनी कृष्ण कन्हैया वाजवीत होता पावा, तो ऐकोणी कृष्ण कन्हैया केला तुझा धावा, देवा केला तुझा धावा. एका जनार्दनी कृष्ण कन्हैया वाजवीत होता पावा, एका जनार्दनी कृष्ण कन्हैया वाजवीत होता पावा, तो ऐकोणी कृष्ण कन्हैया केला तुझा धावा, तो ऐकोणी कृष्ण कन्हैया केला तुझा धावा, देवा केला तुझा धावा, कान्हा केला तुझा धावा. सांगते देवा तुला याच घडीला, सांगते कृष्ण तुला याच घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला.